झटपट आणि कमी वेळेत रवा उत्तप्पा कसा करायचा ते बघूया. रवा उत्तप्पा करण्यासाठी मी इथे रवा 1 वाटी, दही अर्धी वाटी, 2 चमचे तांदळाचे पीठ, चिरलेली कोथिंबीर, एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक बारीक चिरलेला कांदा, 2 ते 3 बारीक चिरलेली हिरवी मिरची, पाव चमचा खायचा सोडा. एका बाउलमध्ये 1 वाटी रवा घ्यायचा, त्यामध्ये 2 चमचे तांदळाचे पीठ घालायचं, पाव चमचा खायचा सोडा घालायचा. पहिला आपल्याला हे सर्व कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं आहे आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. पिठाच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. पीठ जास्त सैलही भिजवायचं नाही किंवा जास्त घट्टही भिजवायचं नाही. आपलं पीठ भिजवून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अशाच पद्धतीने पिठाच्या गुठळ्या न होता हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. पीठ पूर्णपणे भिजवून झाल्यानंतर हे 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटांमध्ये रवा चांगला भिजतो, त्यामुळे हे तयार केलेले मिश्रण 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता यातील रवा पूर्ण भिजला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ, चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला एक टोमॅटो घालून हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर गॅसवर नॉनस्टिक तवा ठेवून गॅस चालू करायचा व तवा पूर्ण तापल्यानंतरच या पिठातील 2 पळी मिश्रण घालून पळीच्या सहाय्याने पीठ पसरवून घ्यायचं. उत्तप्पा जास्त पातळही करायचा नाही, थोडासा जाडसर ठेवायचा. वरून बारीक चिरलेला कांदा टाकायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. सर्व बाजूनी 1 चमचा तेल टाकून घ्यायचं. मीडियम गॅसवर 2 मिनिटं उत्तप्पा भाजून घ्यायचा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. 2 मिनिटांनी उत्तप्पा पलटी करून घ्यायचा. तसेच दुसऱ्या बाजूनीसुद्धा 1 ते 2 मिनिटं उत्तप्पा छान भाजून घ्यायचा. दोन्ही बाजूनी असा लालसर रंगावर उत्तप्पा छान भाजून झाला आहे, तर काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान तयार झाला आहे कमी वेळेत टेस्टी रवा उत्तप्पा.